आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जगाच्या पाठीवरती आई आणि वडील यांची सेवा करण्याचे पुण्य प्राप्त होते ते इतर कुठेच मिळत नाही, असे प्रतिपादन काकडगाव येथील माजी सरपंच कुसुमताई देवराव आहिरे यांच्या पाचव्या पुण्यस्मरण निमित्त आयोजित गावातील श्रीराम मंदिरातील कीर्तनात हरिभक्त पारायण सविताताई केकान यांनी केले आहे. भारतात वारकरी संप्रदायाला फार मोठा इतिहास आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्यामुळे वारकरी संप्रदायाला मोठा इतिहास आहे. समाजात जीवन जगत असताना सत्ता, संपत्ती, पैसा यापेक्षाही माणुसकीला जास्त महत्व आहे. हल्लीच्या युगात आई वडिलांपासून मुले दूर गेली आहेत. अनेक श्रीमंत आई वडील अनाथ आश्रमात जीवन जगत आहेत. आई वडील यांच्या इतके श्रेष्ठ दैवत जगात कुठेच मिळणार नाहीत. गाडगे महाराज यांनी सुद्धा आपल्या कीर्तनात देव देवळात नाही तर माणसात आहे. आई वडिलांची सेवा करा, त्यांचा दररोज पाया पडा, तुम्हाला कोणत्याच तीर्थयात्रेला जाण्याची गरज नसल्याचे सांगितले आहे. या कीर्तनाचे आयोजन काकडगावचे तंटामुक्त अध्यक्ष देवराव आहिरे, दीपक आहिरे, प्रदीप आहिरे, राकेश आहिरे यांनी केले होते. गावातील भजनी मंडळ व ग्रामस्थांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. संपूर्ण गावात अंगणात रांगोळी व आकर्षक सजावट करण्यात आली होती. कीर्तन ऐकण्यासाठी गाव व परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कुसुमताई आहिरे यांनी काकडगावच्या सरपंच होत्या. त्या प्रचंड धार्मिक प्रवृत्तीच्या होत्या. त्यांच्या मृत्यूला पाच वर्ष पूर्ण झाली असून आहिरे कुटुंब दरवर्षी त्यांच्या स्मृती दिनानिमित्ताने विविध उपक्रम राबवून त्यांना अगदी वेगळी आदरांजली अर्पण करीत असतात, हे विशेष. बागलाण वृत्तांतसाठी विनोद पाटील.